महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह लिखाण करणारा आरोपी 24 तासात अटक, SP Somnath घारगे यांचा कडक इशारा. अहिल्यानगरमधील स्थानिक गुन्हे शाखेची जलद कारवाई. महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह लिखाण करणाऱ्या इसमाला फक्त 24 तासात गजाआड करण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. ही धक्कादायक घटना अहिल्यानगर शहरात घडली होती. बुरुडगाव रोड परिसरात एका अज्ञात इसमाने महापुरुषांविषयी अपमानास्पद आणि समाजाला चिथावणी देणारे मजकूर लिहून दोन पिशव्या उड्डाणपुलावरून खाली फेकल्या होत्या. या घटनेनंतर परिसरात तीव्र संताप पसरला होता. घटनेची गंभीर दखल घेत अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विशेष पथके तयार करण्यात आली. गोपनीय माहिती व तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी मोठ्या शिताफीने आरोपी फरीद सुलेमान खान याला अटक केली. सदर आरोपीनेच हा गुन्हा केल्याची कबुली दिल्याचं पोलिसांनी सांगितलं. आरोपीला कोतवाली पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. समाजातील महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांवर पोलिसांची ही कारवाई समाजात दिलासा देणारी ठरली आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.